गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे भर. सुट्टीचा दिवस होता. दुपारची वेळ होती. मनूला चित्रकलेच्या प्रकल्पासाठी काही सामान लागणार होतं. ते आणण्यासाठी ती आजोबांबरोबर बाहेर चालली होती. भर उन्हात कशाला बाहेर पडताय, चार पाच वाजता जा हवं तर, आजी मनू आणि आजोबांना बाहेर जाण्यापासून थांबवत म्हणाली. काय ग आजी, जाऊ दे ना आम्हाला. थोड्या वेळानं जा मनू, म्हणजे जरा ऊन खाली येईल, त्रास होणार नाही ग, आजीने मनूला समजावलं. मग मनूचाही नाईलाज झाला. एका अटीवर नंतर जाऊ आम्ही, मनू आजीसमोर उभी राहत म्हणाली. कोणती अट? हे भर ऊन काय म्हणालीस तू ते सांग. मनूने असं विचारताच आजोबा म्हणाले, चला आजची शब्दांची शाळा सुरू झाली, चालू दे तुमचं, तोवर मी पडतो जरा. भर ऊन म्हणजे बारा वाजताचं खूप कडक ऊन मनू, आणि तो भर जर दोन वेळा वापरला तर तर भरभर होतो, म्हणजे जलद किंवा वेगानं. अजून कधी वापरतात हा भर? हे काय तू आता वापरलास तसा. म्हणजे म्हणजे ही माहिती हवी आहे म्हणून भर शब्द तू मोठ्याने उच्चारलास, म्हणजेच तू त्या शब्दावर जोर दिलास, म्हणजेच भर दिलास, त्या शब्दाला महत्त्व दिलंस. आजीनं अगदी लगेच उदाहरणासह समजावून सांगितलं. अच्छा, हे माझ्या लक्षात नाही हा आलं. नाहीच येणार, कारण आपण नकळत वापरतो तो. तसंच कधी रागात किंवा अधिक उत्साहात हा भर शब्द वापरला जातो. म्हणजे रागाच्या भरात त्यानं त्याच्या मुस्काटात मारली किंवा आनंदाच्या भरात तिनं टुणकन उडी मारली. म्हणूनही एक वाक्य सांगितलं. बरोबर. तसंच एखादा खड्डा असेल तर तो बुजवण्यासाठी किंवा घर बांधताना थोडं उंचावर बांधण्यासाठी दगड, मुरूम, सिमेंट, खडी वापरली जाते ना, त्यालाही भर घातली असं म्हणतात. हम्म, हे बघितलंय मी शेजारी बांधकाम सुरू होतं तेव्हा. आणि आता तुझ्या बाबतीत सांगते. तू ही कशी सगळी नवनव्या शब्दांची गंमत समजून घेतेस ना, त्यामुळं तुझ्या ज्ञानात भर पडतीये. येतंय का लक्षात? हम्म, इथं भर म्हणजे वाढ ना आजी? म्हणून उत्साहानं विचारलं. अगदी बरोबर. आता आलं का लक्षात तुझ्या? या भरीत भर म्हणून आता थोडी पोटात भर घालूया का? पुन्हा भर? आता याचा अर्थ काय? वाटलंच तू विचारणार. भरीत भर म्हणजे आता जे काही चांगलं वाईट सुरू आहे त्यात आणखीन भर पडणं. म्हणून म्हटलं आता थंडगार कैरीचं पन्ह घेऊन पोटात भर घालायला आवडेल ना तुला? आजीनं हसत हसत विचारलं आणि मनून सुद्धा पटकन होकार दिला. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.